नमस्कार, जय हरी माऊली. आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त माझी एक स्वरचित अष्टाक्षरी कविता आपल्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे विठुराया भगवंत. सिद्ध क्षेत्र लोहदंड वन दिंडीर विख्यात, भक्ती शक्तीचे वास्तव्य जाना महात्म्य प्रख्यात. तपसेला रखुमाई आली माहेरवनात, शोधावया देव आले पुण्य पावन भूमीत. क्रोधी स्वार्थी लोभी दृष्ट होता पुंडलिक नर, मात्या पित्या अवमानी नित्य करी अनाचार. मुनी भेटले कुकुट सांगे जीवनाचे सार, जन्मदात्याहून नाही कोणी ब्रह्मांडात थोर. कर मनोभावे सेवा ठेव आनंदी सुखात, जाण वृद्धत्वाचे दुःख जप जिव्हाळा मुखात. काशी गयानी द्वारका नको करू तीर्थयात्रा, सारे तीर्थ त्यांच्या पायी जाण पावन पवित्रा. याच परी पुंडलिक मात्या पित्यास भजतो, सेवा निष्ठा पाहुनिया भेटावया देव येतो. द्वारकेचा अधिपती आला भक्ताची द्वारी, थकलेल्या जीवनाची भक्त दंग सेवा करी. सेवा भक्ती रमल्या पुंडलिका हरी पाही, तुझ्या तुष्टलो भक्तीला सेवा भक्ती सीमा नाही. उजळल्या दश दिशा प्रभा फाकली नवात, कृपावंत सर्वेश्वर भक्ता आश्चर्य मनात. ठाई केला दंडवत वीट दिली प्रेम भावे, हारी मज क्षमा करा ठेवा चरणी भरवे. पितृभक्त मातृभक्त पुंडलिक भक्त थोर, आनंदाने भगवंत भक्त श्रेष्ठा देईवर. धन वैभव संपत्ती नको अन्य वरदान, माझ्या परी चुकलेल्या मूढ भक्ता द्यावे ज्ञान. पुंडलिक म्हणे देवा फार केले दुराचार. मात्या पित्याच्या सेवेने कमी केला भूमिभार. मोल सेवेचे जाणाया आता देवा कृपा करा. युगे युगे विटेवर दर्शनाचा लाभ बरा. भक्ताची ये इच्छेसाठी उभा राहून कष्टतो. मात्या पिता ईश्वरांची सेवा कराया सांगतो. भक्ताची ये इच्छेसाठी उभा राहून कष्टतो. माता पिता ईश्वरांची सेवा कराया सांगतो. सिद्ध जाज्वल्य आधार दोन्ही हात कटेवर. माळ तुळशीची शोभे भर जरी पितांबर. समचरणाचे परी पावे भक्तांना समान. दयावंत पांडुरंगा कोण थोर निलहान. श्रद्धायुक्त शुद्ध मनी माथा ठेवू चरणाशी. सारे जाणतो मनीचे त्राता माझा अहर्निशी. घेता दर्शन विठ्ठला फिटे जन्माचा या पांग. कसे पाणावती डोळे काय चमत्कार सांग. घेता दर्शन विठ्ठला फिटे जन्माचा या पांग. कसे पाणावती डोळे काय चमत्कार सांग. तुझ्या दर्शनाची गोडी विठू साठवितो मनी. गोड रूप गोड नाम सदा राहो दासा ध्यानी. कृपा ठेव माय बापा विठुराया भगवंता. कृपा ठेव माय बापा विठुराया भगवंता. सारे सरो माझे दोष दयानिधी कृपावंता. सारे सरो माझे दोष दयानिधी कृपावंता. धन्यवाद.